आज मुंबई उच्च न्यायालयाने जे आमच्यावरती निजामी पद्धतीनं अनगर अप्पर तहसील कार्यालयाचा निर्णय सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्र सरकारनं जो लादला होता, त्याविरोधात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे शिवसेनेचे महाड पोलादपूरचे आमदार भरतशेठ गोगावले यांना घेऊन आम्ही सर्व भेटून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सदर आमच्या मोहोळ बचाव संघर्ष समितीच्या निवेदनावर तात्पुरती स्थगिती व फेर संरक्षण करून अहवाल सादर करा असे निर्देश दिल्यानंतरनं अनगर हे रद्द व्हायला पाहिजे होतं. परंतु विद्यमान आमदार यशवंत माने व माजी आमदार राजन पाटील या दोघांनी रात्री सत्तेचा दुरुपयोग करून मुख्यमंत्र्यावरती दबाव आणून जे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते ते पत्र इन्वर्ट न होता गायब करण्याचं काम केलं होतं. आणि याच्या विरोधात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही विनंती केली की साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या सरकारमध्ये सत्तेत सहभागी असल्यामुळं निजामी प्रवृत्तीचा जो निर्णय आमच्या विरोध आम्हाला दिलेला आहे अनगर अप्परचा, याच्या विरोधात महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ आणि जनतेच्या दरबारात गेल्यानंतर जनतेने राजन पाटलाचा आमदार यशवंत माने याला पराभूत करून मला स्वतःला प्रचंड मताने निवडून दिलं. त्यावेळेला आम्ही या जनतेला सांगितलं होतं की शंभर दिवसामध्ये आम्ही अनगर अप्पर रद्द करू, परंतु उच्च न्यायालयाचे मी न्यायमूर्तींचे हार्दिक अभिनंदन करतो की इथं बाबासाहेबांच्या संविधानाचा विजय झाला. इथल्या ज्या जनतेचा रेटा होता की अनगर हे मोहोळची बाजार बाजारपेठ उद्ध्वस्त करून हा लादलेला निर्णय रद्द व्हावा म्हणून सर्व जवळजवळ सहा याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाल्या होत्या. त्या सर्व एकत्रित याचिकेची सुनावणी आज सकाळपासून चालू झाली होती आणि न्यायालयाच्या लक्षात ही बाब आली आणि न्यायालयानं अनगर अप्पर तहसील कार्यालय हे रद्द केलं. त्यामुळे मी न्यायदेवतेचा मनापासून आभार व्यक्त करतो एक आमदार या नात्यानं. आणि आज सोमवार महादेवाचा वार आहे, आज आमच्या नागनाथ महाराजांचा वार आहे. नागनाथ महाराजांना खऱ्या अर्थानं मोहोळ मतदारसंघाला आणि न्यायालयानं मोहोळ मतदारसंघाला अत्यंत आज आनंदाचा असा हा निर्णय दिला आहे. त्यामुळे दिलेल्या निर्णयाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आज माननीय उच्च न्यायालयाने राज्य शासनानं अनगर अप्पर तहसील कार्यालय निर्मितीचं जे नोटिफिकेशन काढलेलं होतं ते नोटिफिकेशन सेट असाइड केलं आणि त्यांनी जी मुदत मागितली होती मुदत सुद्धा त्यांना देण्यात आलेली नाही. उच्च न्यायालयाच्या आदेशाची प्रत अजून यायची बाकी आहे. या मोहोळ तालुक्यातल्या जनतेला अंधारात ठेवून जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय जो आहे तो असा मान्य करता येणार नाही, तो बेकायदेशीर आहे. आणि त्यामुळं अनगर अप्पर तहसील कार्यालय जे फक्त बारा दिवसात निर्माण केलं गेलं, कुठल्याही कायद्याचं पालन न करता नियम सर्व धाब्यावर बसून केवळ सत्तेचा दुरुपयोग करून ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचा निर्णय जो केलेला होता तो उच्च न्यायालयानं रद्द ठरवला. न्यायालयानं जो निकाल दिलेला आहे, जो सर्वसामान्य जनतेच्या संदर्भानं जी न्यायाची भूमिका घेतलेली आहे, त्यामुळं त्या न्यायालयाचा आम्ही उच्च न्यायालयाचा आभार मानतो. याच्यामध्ये जे मोहोळ तालुक्यातलं बार कौन्सिल आहे यांनी देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. संतोष पाटील यांच्या नावानं पी I L याचिका दाखल करण्यात आली. त्याचबरोबर सोमेश क्षीरसागर किंवा अजून मोहोळ तालुक्यातल्या इतर काही नागरिकांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या. त्या सर्व याचिका एकत्रित करून उच्च न्यायालयानं त्या ठिकाणी अंतुरकर वकील असतील किंवा वृषाली मंजडकर वकील असतील, त्याचबरोबर वडगावकर वकील असतील, हे सगळ्यांनी आमची बाजू अतिशय व्यवस्थितरित्या न्यायालयामध्ये मांडली. न्यायालयाला आमची भूमिका जी आहे, मोहोळ तालुक्याच्या जनतेची भूमिका जी आहे ती पटली. मला विशेष करून मोहोळ तालुक्यातल्या बार कौन्सिलच्या म्हणजेच मोहोळ तालुक्यातल्या सर्व वकिलांचं विशेष करून अभिनंदन करायचं आहे, कारण त्यांचा लढा अतिशय महत्त्वपूर्ण होता. जेव्हापासून अनगरचं अप्पर तहसील कार्यालय निर्माण झालं तेव्हापासून मोहोळ तालुका बार कौन्सिलनं अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या न्यायालयामध्ये कुठलीही केस चालवणार नाही असं त्या ठिकाणी पण केलेला होता. आज तागायत त्यांनी त्या ठिकाणी अनगर अप्पर तहसील कार्यालयामध्ये जाऊन तहसीलदार पुढे कुठलीही केस चालवली नाही. त्यामुळे त्यांचाही संघर्ष हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आपल्या सर्वांच्या संघर्षाला यश मिळालं. या संघर्षामध्ये अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी सहभाग नोंदवला. आमचे दीपक गायकवाड असतील, विजयराज डोंगरे असतील, त्याचबरोबर रमेश बारसकर असेल, सोमेश असेल, बाळासाहेब गायकवाड असतील, त्याचप्रमाणे महेश देशमुख असेल, अनेक आमचा सोमेश बरोबर आमचा शिवरत्न गायकवाड आणि त्याच्याबरोबर काही जणांनी उपोषण देखील त्या ठिकाणी केलं होतं आणि बऱ्याच जणांनी त्यामध्ये आंदोलनं केली. मोहोळ तालुक्यातल्या व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर बंदला साथ दिली. ज्या ज्या वेळेला आवाहन केलं त्या त्या वेळेला मोहोळ तालुक्यातल्या जनतेनं, विशेष करून मोहोळ शहरातल्या व्यापाऱ्यांनी त्यामध्ये साथ दिलेली आहे. आणि आमचा विकी देशमुख असेल किंवा अजून आमचे पिप्टो आपा असतील, या सगळ्यांनी मिळून या सर्वांनी एकत्रितरित्या हा लढा जो उभारला त्या लढ्याचं ते यश आहे.